नमस्कार, कोमल रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे कांद्याच्या पातीची सुकी भाजी कशी करणार आहोत ते पाहूया. मी इथे बारीक छान अशी हिरवीगार कांद्याची पात घेतलेली आहे. ही पात आपण बारीक कट करून घेऊया. येथे मी बारीक कट करून घेतलेली आहे पात. 10 ते 12 आपण लसणच्या इथे पाकळ्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी मुगाची डाळ भिजू घातलेली आहे. येथे मी पाणी टाकून पात स्वच्छ धुवून घेणार आहे. पात स्वच्छ धुतल्यानंतर ती एका प्लेटमध्ये आपण पात काढून घेऊया. प्लेटमध्ये आपण पात पूर्ण काढून घेतलेले आहे मित्रांनो. मी येथे खलबत्त्यामध्ये लसण बारीक करून घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर इथे मिरचीही घालू शकता, पण मी इथे लाल तिखटाचा वापर करणार आहे, त्यामुळे मी इथे मिरची नाही घालत आहे. पाहू शकता या पद्धतीने बारीक लसूण वाटून घेतलेलं आहे. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं, मोहरी, जिरं, बारीक लसूण वाटलेला तो छान लालसर होईपर्यंत भाजायचा. त्यानंतर आपण आपली कांद्याची पात घालायची. पात घातल्याच्या नंतर आपण इथे मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळ 5 ते 10 मिनिट आधी भिजू घालायची. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर टाकून छान हलवून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घालून छान अशी परतून घ्यायची. आपण यामध्ये पाणी घालणार नाहीये, कारण आपल्या कांद्याच्या पातीला पाणी सुटतं, त्यामुळे पाहू शकता आपल्या कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे. इथे मी 2 चमचे बारीक शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. कूट घालून छान हलवून घ्यायचा. 5 मिनिट आपण कांद्याची पात झाकून ठेवून देणार आहोत. पाहू शकता आपलं पाणी इथे पूर्णपणे आटलेलं आहे. आपली कांद्याची पात इथे तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.